पतीसोबत वाद होत असल्यामुळे पत्नी आपल्या माहेरी आली होती. संतापात असलेल्या पतीने गाढ झोपेत असलेल्या पत्नीसह नऊ वर्षाच्या मुलीची कुऱ्हाडीने सपासप वार करून हत्या केली. सदर दुहेरी हत्याकांडाने शहरात पुन्हा खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी पहाटे पाच वाजताच्या सुमारास उघडकीस आली. सदर घटना ही रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत संतोषी माता मंदिराजवळ असून पत्नीचे नाव रश्मी म्हात्रे आणि नऊ वर्षाची मुलगी माही म्हात्रे आहे, तर आरोपीचे नाव मनीष म्हात्रे असे आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या ताफ्यासह पोहोचून दोन्ही मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.